व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. सध्या युद्धजन्य परिस्थिती पुन्हा एकदा उद्भवलेली आहे. भारताच्या आणि pakistan च्या DGMOंनी चर्चा करून युद्धबंदी तर केली, मात्र लगेच 3 तासानंतर आपल्या घाणेरड्या सवयीप्रमाणे हा दुतोंडी पाकड्या नावाचा साप पुन्हा उलटला आणि यांनी kashmirमध्ये बॉम्ब वर्षाव सुरू केला. आपल्याकडची सिस्टीम इतकी भारी आहे की यांनी पाठवलेले ड्रोन्स आपण हवेतल्या हवेत उडवतो, यांचे क्षेपणास्त्र आपण हवेतल्या हवेत उडवतो. त्यामुळे भारतीय नागरिकांनी घाबरण्याची अजिबातच गरज नाही. का भीती वाटावी या गोष्टीची? किती सक्षम आहे आपली प्रणाली, किती सक्षम आहे आपलं सैन्य. ते बॉर्डरवर तिथे लढत आहे जीव धोक्यात घालून, म्हणून आज इथे आपण मोकळा श्वास घेतोय मित्रांनो. आणि आपल्याकडच्या लिबरल टुकार सडक छाप हुशार ज्ञानी लोकांना अक्कल पाजण्याची संधी सुद्धा मिळते. या सगळ्या धामधुमीमध्ये एक व्यक्ती गायब आहे बरं का. आता हा गायब झालेला व्यक्ती कोण, तर जगप्रसिद्ध सुप्रसिद्ध घरकोंबडा. नाव लक्षात आलंच असेल तुमच्या, त्यामुळे पुन्हा त्यांचं नाव घेण्याची काही गरज नाहीये. तर हे सध्या सहकुटुंब सहपरिवार लंडनला आहे. हे एकदा raj thackeray यांनी ती एक तो सुप्रसिद्ध डायलॉग मारला की महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भल्यासाठी टाळी द्यायला मी तयार आहे, हाळी द्यायला मी तयार आहे. त्यावर हे वर्ल्ड बेस्ट CM माझी बोलून गेले, मी पण तयार आहे. मग ते निघून गेले. मग इकडे संदीप देशपांडे आणि बाकी मनसे पदाधिकारी बोलायला लागले. raj thackeray म्हणले चप, मी बाहेर आहे, सहकुटुंब सहपरिवार परदेशात आहे, मी आल्यानंतर यावर बोलेन, तोपर्यंत कोणीच तोंड उघडायचं नाही. आता हे परत आले, मात्र परत येऊन सुद्धा हे त्यावर काही बोलले नाहीत, यांचे नेते पदाधिकारी पण काही बोललेले नाहीये. अर्थात ते बोलणे शक्य नाहीये. raj thackeray यांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी बोललं म्हणजे पक्षामधून हकालपट्टी. सर्वसामान्य माणूस जर raj thackeray यांच्या विरोधामध्ये बोलला तर लगेच यांचे समर्थक मारझोडीची भाषा करतात, तुझा पत्ता दे रे, तुझा नंबर दे रे, तुझं हे दे रे, तुझं ते दे रे, दाखवतोस तुला वगैरे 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 यांची भाषा चालू होते. आणि नंतर परत हेच रडारड करताना EVM hack झालं. हो, EVM hack नाही होत. तुमच्या विधानांमुळे तुमच्यावर लोक नाराज होतात, खेद व्यक्त करतात आणि तुम्हाला वाटतं EVM hack झालेलं आहे. गरज नसताना raj thackeray यांनी गंगाजलाचा अपमान केला, कुंभमेळ्यावर ही काहीतरी विचित्र बोलून गेले, आता युद्धजन्य परिस्थितीवर सुद्धा हे बोलून गेलेले आहेत. बरं, बोलत असताना किमान माहिती घेऊन तरी बोललं पाहिजे ना. नाही, हल्ला नेमका कुठे झाला हे सुद्धा यांना माहीत नाही आणि हे युद्धरीतीवर धडे देणार आहे. असो, हरकत नाही. आजचा व्हिडिओ raj thackeray यांच्यासाठी नाहीच आहे. आजचा व्हिडिओ त्यांच्या बंधू राजाबद्दल आहे, ते म्हणजे uddhav thackeray. Uddhav thackeray नेमकी कुठे आहेत? खरंच लंडनला आहे की अजून दुसरीकडे कुठे गेले? काहीच पत्ता नाही आहे. ना आदित्य ठाकरेचा पत्ता आहे ना उद्धव ठाकरेंचा पत्ता आहे. बस म्हणायला त्यांचा तो भोंगा रोज किटकिट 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 करतोय, वाचतोय. तो बेताल माणूस आहे, मूर्ख माणूस आहे, नालायक आहे, निर्लज्ज, बेशरम, जे काही म्हणायचं असेल त्या भोंग्याला तुम्ही म्हणू शकता. त्याचं कारण असं आहे की हा खरंच नतद्रष्ट आहे. हा माणूस हा कुठल्याही गोष्टीवर काहीही बोलू शकतो, त्याला काही अक्कल लागत नाही. बरळण्यासाठी अक्कल लागत नाही, अभ्यासपूर्ण बोलण्यासाठी अक्कल लागते. त्यामुळे बेअकलांचा राजा म्हणून या माणसाला जर कोणी पुढे एखादी उपाधी दिली तर त्यात वावगं काहीच नाहीये, वैषम्य वाटून घेण्यासारखं पण काही नाहीये. उलट यापेक्षाही घाणेरड्या शब्दांमध्ये या माणसाबद्दल लोक सोशल मीडियावर बोलतात आणि जनता असं म्हणतात की हे कधी मरतंय, तो दिवस महाराष्ट्रासाठी सुगीचा दिवस असेल, महाराष्ट्र मुका श्वास घेईल त्या दिवशी. इथपर्यंत गेल्या आहेत लोकांच्या भावना. सोशल मीडियावर जेव्हा या माणसाची एखादी मुलाखत वगैरे कुठे दाखवली जाते तेव्हा त्या मुलाखतीच्या त्या व्हिडिओच्या खालच्या कमेंट्स वाचत चला, अप्रतिम असतात. शपथ सांगतो, अप्रतिम कमेंट्स आहेत लोकांच्या. आणि त्यातून जाणवतं की या ठाकरे परिवाराबद्दल आणि या राऊतांबद्दल लोकांचे काय विचार आहेत. तर uddhav thackeray युद्धजन्य परिस्थितीमध्ये नेमके कुठे असतील आणि का असतील, त्याच्या मागं काय कारण आहे? उद्धव ठाकरेंना भीती वाटतीये का भारतात परत यायची? यांना असं वाटतंय का की मी भारतात परत आल्यानंतर माझ्याच त्या टुमदार बंगल्यावर, म्हणजे महानगरपालिकेचा पैसा ओरबाडून लुटून खाऊन जो बंगला मी माझ्या पोरांसाठी बांधलेला आहे त्याच्यावर बॉम्बगोळे पडतील? अहो नका कापू उद्धवराव, आपली सेना खूप संजय आहे, सक्षम आहे. हवेतल्या हवेत क्षेपणास्त्र आणि विमानं पाडतोय आपण दनादन. कशाला बरोबर असं होईल? आता योगायोग बघा, लाहोरमध्ये बॉम्ब फुटला, भारतीय सेनेनेच फोडला ड्रोन हल्ला करून. 9 किलोमीटरवर, म्हणजे जे ते लाहोरचं जे एअरपोर्ट आहे तिथं बॉम्ब फोडले, त्या एअरपोर्ट पासून 9 किलोमीटरवर शहबाज शरीफचं घर आहे, म्हणजे पंतप्रधानाचं. आणि आपल्याकडचं mumbai तलं जे एअरपोर्ट आहे तिथून उद्धव ठाकरेंची मातोश्री पण 9 किलोमीटरवर आहे. त्याचा धसका घेतलाय का उद्धवजींनी? नका घाबरू ना, काही गरज नाही. मर्द आहात ना, या की बोला या विषयावर. वाट बघतीये जनता, करमणूक भेटली नाही अनेकांना अनेक दिवसांपासून, कासावीस होत आहेत लोक, तगमगतायत.
एकदा या बोला या विषयावर, का तिकडे बसून तुम्ही युद्धबंदी वगैरे व्हावी म्हणून काही प्लॅनिंग करत आहात? तर तुम्ही तिकडे बसून भारतीय सेनेला काही इन्स्ट्रक्शन्स देत आहात का, आता हे करा, आता ते करा असा? कारण ज्या पद्धतीने तुमचा हा दोन कवडीचा संपादक बोलतो त्यावरून तर असं वाटतं की कदाचित uddhav thackeray हेच फ्रंटवर युद्ध खेळायला गेले आहेत, युद्ध लढायला गेलेले आहे. पण त्याच्यातली काही परिस्थिती नाही आहे. मग uddhav thackeray नेमके आहेत कुठे आणि uddhav thackeray येणार आहेत की नाही भारतात परत, की गेले लंडनला पळून? मध्यंतरी आम्ही हा व्हिडिओ केला होता की हे बॉस पळून जाण्याच्या तयारीत येतात, हे 100% पळून जाण्याच्या तयारीत आहे. यांचा इथला राजकीय बेस उद्ध्वस्त झालेला आहे, यांचे कारनामे उघड व्हायला लागलेले आहे. दिशा सलियान केसचं जे भूत आहे ते यांच्या मानगुटीवर इतकं घट्ट जाऊन बसलेलं आहे की हे गुदमरतायत आता, सुचत नाहीये काय करावं काय करू नये. त्यामुळे आता खरोखरच uddhav thackeray सहकुटुंब पळून बिळून गेलेले आहेत की काय, इथपर्यंत सुद्धा शंका घ्यायला लोकांना आता वाव मिळतोय. अनेक जण म्हणतही आहेत की आता हे येणं थोडंसं अवघड झालंय यांचं, हे आता तिकडेच राहणार. यांचे व्यवसाय आहेत तिकडे, हॉटेल्स टाकलेले आहेत, यांनी इन्फ्रामध्ये पैसा गुंतवलाय तिथे, मोठे मोठे बंगले त्यांचे लंडनला, अजून कुठे कुठे असतील. इतका पैसा खाल्लाय जनतेचा, आता तो त्याचा वापर कुठं ना कुठं तरी करावाच लागणार आहे ना. म्हणून uddhav thackeray हे आता कायमस्वरूपी लंडनवासी झालेले आहेत की काय, अशी शंका अनेकांच्या मनामध्ये यायला लागलेली आहे. तशी ती रास्तच आहे. त्याचं कारण असं आहे की जवळपास महिना झाला ना, आता महिना उलटून गेलाय तरी सुद्धा हा माणूस यायला तयार नाही. खरं तर uddhav thackeray आणि ही ठाकरे फॅमिली जी आहे एकंदर, ह्यांना उन्हाळा लागला की पळावंच लागतं परदेशात. ह्यांना इकडचं कोण अजिबातच सहन होत नाही, हे नेहमीच आहे. उन्हाळा सुरू झाला की ठाकरे सहकुटुंब सहपरिवार पळतात लंडनला, महिना महिना दोन दोन महिने तिकडे राहतात आणि मग इकडे येतात. आता यावेळेस हे येणार की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray परत येतील की नाही? तुमच्या मनामध्ये काय विचार आहे स्पष्टपणे कमेंटमध्ये नक्की मांडा. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, अनेक जणांनी मेंबरशिप घेतलेली आहे, अनेक जण सदस्यत्व घेण्यासाठी सन्मान निधी सुद्धा पाठवत आहे. आम्ही प्रत्येकाला पावत्या द्यायला सुरुवात केलेली आहे. एक पावती तुमच्यासाठी, एक पावती प्रपंच परिवाराच्या रेकॉर्डसाठी आहे. योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सदस्य असणं गरजेचं आहे. तेव्हा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला गुगल पे, फोनपेवर जो काही सन्मान निधी पाठवावा असा वाटतो तो पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही तुमच्या नावाची पावती करून तुम्हाला सदस्यत्व देऊ. पावतीचा जो क्रमांक असेल तोच तुमचा सदस्य क्रमांक असणार आहे. तेच आपलं रेकॉर्ड आपण मेंटेन ठेवणार आहोत पुढे सततसाठी, नेहमीसाठी.
तर पुन्हा आवाहन आहे, जर अजून सदस्यत्व घेतलं नसेल तर कृपा करून घ्या. हिंदू व्यावसायिकांना आवाहन आहे, तुमच्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. प्रपंच परिवाराचे सदस्य बना. आम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करू. आपण हिंदू व्यावसायिकांची एक यादी बनवलेली आहे, बनवत आहोत. त्यामध्ये अनेक जण नव्याने रोज ॲड होत आहे. ही यादी आपण आपल्या हिंदू ग्राहकांपर्यंत थेट पोहोचवणार आहोत, जेणेकरून ग्राहक आणि व्यावसायिक यांचा थेट संवाद होईल. यामध्ये एक संकल्पना अशी आहे की प्रपंच परिवाराचा जो कोणी सदस्य या हिंदू व्यावसायिकांकडून खरेदी करेल काही, त्या व्यावसायिकांनी आपल्या परिवाराच्या सदस्याला विशेष सूट देणं गरजेचं आहे आणि ती देणार, लोक देणार. आमचं त्याच गोष्टीवर बोलणं सुरू आहे, आमचं तेच मॉडेल आम्ही बनवत आहोत. साधारणतः कितपत सूट देण्यात येईल हे आता त्या त्या व्यावसायिकांशी बोलून आपण ठरवणार आहोत आणि त्यानुसार आपण यादी जाहीर करणार आहोत की या दुकानामध्ये किंवा या व्यावसायिकाकडे तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला इतके टक्के सूट मिळणार. तर हे सगळं आपण करतोय केवळ यासाठी की आता हिंदूंनी हिंदूंसोबत व्यापार करावा, हिंदूंनी हिंदूंसोबत व्यवहार करावे, आपले पैसेही वाचतील, आपल्याला सर्व्हिसही चांगली मिळेल, विश्वासाची लोक आपल्या आजूबाजूला असतील, आपल्या पैशांचा सदुपयोग हा आपल्यासाठी होईल, न की बॉम्ब बनवण्यासाठी. आता विचार करायची वेळ आलेली आहे आपल्याला आपल्या पुढच्या पिढीसाठी काय निर्माण करायचं आहे, नंदनवन तयार करायचं आहे की स्मशानभूमी, हे आपण ठरवायचं आहे. म्हणून विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सुयोग्य विचार करा, प्रपंच परिवाराचे सदस्य बना. नंबर तुम्हाला दिलेला आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सन्मान निधी पाठवू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूलाच एक जॉईन नावाचं बटन आहे, ते जॉईन नावाचं बटन क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा, चॅनलची मेंबरशिप घ्या. ज्यांनी चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना पुन्हा विनंती, कृपया तुमचे डिटेल्स आम्हाला व्हॉट्सअप नंबरवर कळवा, आम्ही तुमची पावती करू. ज्यांनी चॅनलची मेंबरशिप घेतली आहे त्यांनी सन्मान निधी पाठवण्याची आवश्यकता नाही. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला आणि महाप्रपंचला सहकार्य करा एवढीच विनंती. कमेंट्स करायला सुरुवात करा. आमचा कमेंट्स बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स अचूक पद्धतीने आणि रंजक पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.